भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती भाषण. सर्वांना नमस्कार. माझे नाव राजेश आहे. आज चौदा एप्रिल विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांनी शालेय शिक्षण व उच्च शिक्षण घेण्यासाठी खूप कष्ट सोसले. त्यांनी भारतीयांना शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा गुरुमंत्र दिला. त्यांनी एकोणीसशे वीसमध्ये मूकनायक नावाचे वृत्तपत्र चालू केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांना सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न केले. त्यांनी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी दिल्ली येथे अखेरचा श्वास घेतला. इसवी सन एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांना भारत सरकारने मरणोत्तर भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान केला. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.